नमस्कार मित्रांनो, मेगाभरती 2019 मध्ये 20,000 जागांसाठी विविध विभागामध्ये आलेल्या जाहिराती पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आत्तापर्यंत मेगा भरतीसाठी या ठिकाणी सुटलेल्या विविध विभागातील जाहिराती एकत्रित आपण पाहणार आहोत. पदाचं नाव काय, रिक्त पदांची संख्या किती आहे, पात्रता कोणती आहे, वयोमर्यादा कोणती, अर्ज कुठे करायचा उमेदवारांनी, अंतिम दिनांक किती आहे अर्ज करण्याचा, या सर्व बाबी मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ मिस न करता शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, अशाच मेगा भरती संदर्भात अपडेट किंवा शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची माहिती आपण या चॅनलद्वारे घेऊन येत असतो. त्यामुळे या व्हिडिओच्या खाली लाल रंगाचा सबस्क्राईब शब्दावर तुम्ही क्लिक करा जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर, आणि बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओची सूचना, नवीन मेगा भरती संदर्भात माहिती, जागांची माहिती ही तुमच्यापर्यंत सर्वाधिक अगोदर पोहोचेल. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. महाराष्ट्र मत्स्य व्यवसाय विभागामध्ये जी निघालेली जाहिरात होती 79 पदांसाठी मित्रांनो, त्याची आता मुदत संपलेली आहे. 21 जानेवारी ही अंतिम तारीख होती ऑनलाईन अर्ज करण्याची महापरीक्षा.gov.in वर. आता आपण जी दुसरी जाहिरात पाहणार आहोत बघा, महाराष्ट्र वित्त विभाग लेखा व कोषागारे 598 जागा आहेत. कनिष्ठ लेखपाल आणि कनिष्ठ लेखा परीक्षक तुम्हाला सर्वांना माहित आहे मित्रांनो. पात्रता एकदा पुन्हा एकदा सांगतो, 55% गुणांसह 10वी उत्तीर्ण आणि 12वी वाणिज्य शाखा उत्तीर्ण किंवा बीकॉम या ठिकाणी ही पात्रता मित्रांनो यांना प्राधान्य दिले जाणार आहे, जे बीकॉम मध्ये असतील किंवा वाणिज्य शाखेतील असतील त्या उमेदवारांसाठी. टायपिंग वगैरे बघा, स्पीड तुम्हाला या ठिकाणी मराठी आणि इंग्रजी 30 आणि 40, MSc IT. मित्रांनो, या संदर्भात विस्तृत व्हिडिओ आपण या चॅनलवरती टाकलेला आहे की कोणत्या पदासाठी किती पात्रता हवी आहे. महाराष्ट्र वित्त विभाग लेखा व कोषागारे याची तुम्ही व्हिडिओ ही पाहू शकता आपल्या चॅनलवरील. मित्रांनो, 29 जानेवारी अंतिम मुदत आहे. आतापर्यंत सुटलेल्या सर्व जाहिराती आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. त्यामुळे ही जाहिरात या ठिकाणी वित्त व लेखा कोषागारेची पुन्हा एकदा सांगावी लागत आहे. महापरीक्षा.gov.in संकेतस्थळावर तुम्ही अर्ज करू शकता. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत मित्रांनो दुय्यम सेवा पूर्वपरीक्षा सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब 24 जागा, राज्य कर निरीक्षक गट ब 35 जागा आणि पोलीस उपनिरीक्षक गट ब 496 जागा. खूप जागा आहेत मित्रांनो. बघा, पदवी कोणत्या शाखेतील, वयोमर्यादा आपल्या समोर आहे. फक्त या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक गट ब या पदासाठी 19 ते 31 वर्ष ही वयोमर्यादा आहे, बाकी 18 ते 38 आहे. मागासवर्गीयांसाठी 30 वर्ष या ठिकाणी सूट आहे. ऑनलाईन अर्ज तुम्ही mahampsc.mahaonline.gov.in या संकेतस्थळावर करू शकता. 29 जानेवारी ही अंतिम मुदत आहे. आता महाराष्ट्र सार्वजनिक बांधकाम विभाग म्हणजे MPSP बघा या ठिकाणी <clears throat> PWD कनिष्ठ अभियंता स्थापत्य विभागामध्ये बघा 405 जागा आहेत. स्थापत्य अभियांत्रिकी डिप्लोमा यासाठी पात्रता आहे. तुम्हाला डिप्लोमा हवा आहे फक्त मित्रांनो. 18 ते 38 वर्ष आणि 5 वर्ष मागासवर्गीयांसाठी सूट आहे. महापरीक्षा.gov.in ही सुद्धा या ठिकाणी महापरीक्षा पोर्टलद्वारेच भरती होणार आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य मित्रांनो 25 जानेवारी म्हणजे आज शेवटची मुदत आहे, त्यामुळे आज शेवटी तुम्ही या ठिकाणी अर्ज या ठिकाणी करू शकता. भारतीय सैन्यामध्ये NCC special entry पुरुष 50 महिला 5 NCC certificate holder जे आहेत त्यांच्यासाठी आहे बघा मित्रांनो. 50% गुणांसह पदवीधर, 2 वर्षे NCC मध्ये सेवा.
जन्म 2 जुलै 1994 ते 1 जुलै 2000 दरम्यान असावा. या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. बघा, joinindiaarmy.nic.in या संकेतस्थळावर 7 फेब्रुवारीपर्यंत याची मुदत आहे. मित्रांनो, अधिक माहिती घेऊन तुम्ही भारतीय सैन्य NCC special एंट्रीमध्ये तुम्ही प्रवेश करू शकता, ऑनलाईन अर्ज करू शकता. मित्रांनो, यानंतर आपण पुढचं पद पाहणार आहोत. मित्रांनो, यानंतर सहावी पोस्ट आहे बघा, राष्ट्रीय संरक्षण व नौदल अकॅडमी NDA व NA नौदल नॅशनल डिफेन्स अकॅडमी नौदल अकॅडमीमध्ये बघा 10वी +2 म्हणजे 10+2 कॅडेट एंट्री स्कीम आहे. लष्करमध्ये 208 जागा आहेत, नौदलामध्ये 42 जागा आहेत, हवाई दलामध्ये 92 आहेत. बघा मित्रांनो जागा या. पात्रता बघा आहे 12वी कोणतीही शाखा, उर्वरित 12वी भौतिकशास्त्र आणि गणित. वयोमर्यादा आहे 2 जुलै 2000 ते 1 जुलै 2003 त्या दरम्यान तुमचा या ठिकाणी जन्म झालेला असावा. बघा अर्ज कोठे करावा, upsconline.nic.in 4 February 2019 पर्यंत अंतिम मुदत आहे. मित्रांनो, अजून मुदत आहे. ज्यांना या ठिकाणी राष्ट्रीय संरक्षण नौदल म्हणजे NDA मध्ये प्रवेश घ्यायचा आहे, शिक्षण घ्यायचं आहे मित्रांनो, भरती व्हायचं आहे, त्यांच्यासाठी मुदत आहे बघा मित्रांनो 4 फेब्रुवारी. महाराष्ट्र कृषी विभागामध्ये बघा या ठिकाणी भरपूर जागा सुटल्या आहेत मित्रांनो, 1416 जागा आहेत. यासाठी पात्रता बघा, कृषी विद्यापीठातील डिप्लोमा किंवा समतुल्य या ठिकाणी शिक्षण तुम्हाला चालणार आहे. 19 ते 38 वर्ष ही वयोमर्यादा आहे. mahaprashan.gov.in या संकेतस्थळावर तुम्ही आजपर्यंत अर्ज करू शकता. आजची ही शेवटची मुदत आहे 25 जानेवारी. रेल्वे सुरक्षा दल या ठिकाणी कॉन्स्टेबल ऑन्सलरीसाठी बघा 798 जागा आहेत RPF मध्ये. पात्रता आहे फक्त 10वी पास या ठिकाणी उमेदवाराची गरज आहे. 18 ते 25 वर्ष, SC ST साठी 5 वर्षे सूट आहे, OBC साठी 3 वर्ष सूट आहे. आणि तुम्ही या ठिकाणी indianrailways.gov.in या संकेतस्थळावर अर्ज ऑनलाईन करू शकता. 30 जानेवारीपर्यंत मुदत, अजून 5 दिवस मित्रांनो शिल्लक आहेत, बाकी आहेत. Nuclear power corporation of India limited, Kakrapar, Gujarat या ठिकाणी बघा stipendiary trainee engineering diploma BSc साठी stipendiary trainee technician plant operator maintainer 51 जागा आहेत. स्टायपेंडरी बघा 6 जागा आहेत, 51 जागा आहेत, 47 जागा आहेत स्टायपेंडरी ट्रेनिंग टेक्निशियनच्या. संबंधित शाखेतील इंजिनिअरिंग डिप्लोमा 60% गुणांसह, 60% गुणांसह BSc chemistry, 12वी विज्ञान 50% गुण. मित्रांनो या संदर्भात अधिक माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाका, या संदर्भात निश्चितच माहिती घेऊन तुम्हाला याविषयी माहिती सांगितली जाईल. या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. 31 जानेवारी ही अंतिम मुदत आहे. भारतीय नौदलामध्ये परमनंट कमिशनल ऑफिसर 102 जागा आहे. 60% गुणांसह तुम्ही बी किंवा बीटेक झालेले असावात. इंजिनिअरिंगच्या अंतिम वर्षातील उमेदवार या ठिकाणी चालणार आहे. जन्म तुमचा 2 जानेवारी 1994 ते 1 जुलै 2000च्या दरम्यान झालेला असावा. आपल्यासमोर वेबसाईट आहे joinindiannavy.gov.in. 1 फेब्रुवारीपर्यंत अंतिम मुदत आहे. भारतीय रेल्वेमध्ये बघा ज्युनियर इंजिनियर 12,844 जागा आहेत. 12,844 मित्रांनो, जवळजवळ 13,000 जागा आहेत भारतीय रेल्वेमध्ये. इंडियन ज्युनियर इंजिनियर संबंधित विषयातील इंजिनिअरिंग डिप्लोमा हवा आहे. डिप्लोमा बघा त्या ठिकाणी computer science, BCA, BTech, IT किंवा BTech. 18 ते 33 वर्ष वयोमर्यादा आहे, 5 वर्ष सवलत आहे. आणि मागासवर्गीयांसाठी तुम्ही rrbmumbai.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करू शकता. त्यानंतर मित्रांनो आपण पुढील पद पाहू या ठिकाणी.
मित्रांनो, पुढील नवोदय विद्यालय समिती पदाचे नाव आहे पोस्ट ग्रॅज्युएट टीचर PGT आणि कॉम्प्युटर ऑपरेटर. PGTच्या या ठिकाणी मित्रांनो 218 जागा आहेत आणि त्यानंतर कॉम्प्युटर ऑपरेटरच्या 3 जागा आहेत. पात्रता बघा, संबंधित विषयातील पदव्युत्तर पदवी हवी आहे, पदवी उत्तीर्ण, वर्ड प्रोसेसिंग यासाठी कॉम्प्युटर ऑपरेटरसाठी डाटा एंट्रीमधील कॉम्प्युटर कोर्स हवा आहे. वयोमर्यादा PGT टीचरसाठी 40 वर्ष आणि कॉम्प्युटर ऑपरेटरसाठी 30 वर्ष. अर्ज कुठे करायचा आहे बघा, www.navodaya.gov.in. मित्रांनो, उमेदवारांनी या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये वेबसाईट सांगितली होती की कोणती आहे वेबसाईट ती. तर मित्रांनो, आपल्यासाठी नवोदय विद्यालय या ठिकाणी www.navodaya.gov.in या संकेतस्थळावर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता किंवा nvsrect2019.organization.org. मित्रांनो, अंतिम दिनांक आहे 14 फेब्रुवारीपर्यंत. नंतर मित्रांनो, मोठी भरती महाराष्ट्रामध्ये चालक तथा वाहक महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची 4416 पदांसाठी 10वी उत्तीर्ण यासाठी संबंधित जाहिरात आपण यापूर्वी आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. संपूर्ण विस्तृत चालक आणि वाहक पदासाठी पात्रता, वयोमर्यादा आणि अर्ज कुठे करावा या संदर्भात माहिती टाकलेली आहे. 8 फेब्रुवारीपर्यंत ठिकाणी अर्ज करू शकता. महाराष्ट्र वन विभागामध्ये वनरक्षक पदाच्या 900 जागा आहेत. मित्रांनो, काल एक पुन्हा या ठिकाणी ॲड आलेली आहे वन विभागामध्ये 65 पदांची, त्या संदर्भात आपण माहिती आपल्या चॅनलवरती टाकलेली आहे. यासाठी 12वी विज्ञान, गणित, भूगोल, अर्थशास्त्र उत्तीर्ण हवा आहे. मित्रांनो, 18 ते 25 वर्ष वयोमर्यादा आहे. महापरीक्षा पोर्टलवर या ठिकाणी अर्ज करू शकता. 3 फेब्रुवारीपर्यंत अंतिम मुदत आहे. भारतीय तटरक्षक दल म्हणजे नाविक, या ठिकाणी नाविक पद आहे. 12वी गणित किंवा फिजिक्स विषय घेऊन 1 ऑगस्ट 1997 ते 31 जुलै 2001 या दरम्यान तुमचा जन्म हवा आहे आणि joinindiacoastguard.gov.in या वेबसाईटवर या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकता. 31 जानेवारी ही अंतिम मुदत आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून विविध पदांच्या जाहिराती पाहिलेल्या आहेत. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.